माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मला तुमच्यापासून दूर करू नका. मी तुम्हाला सांभाळलं, ह्या मतदारसंघाला सांभाळलं. एक वेळेस तुम्ही मला सांभाळला काँग्रेसला मतदान करून, मी खासदार झाले, पण ह्या मतदारसंघात एक गरीब कामगारांचा मुलगा चेतन भाऊ उभा आहे. गिरणी कामगार त्याचे वडील होते वारद चाळीत. वडील खूप लवकर वारले, आईने त्यांना सांभाळलं. त्यांच्या अतिशय गरीब परिस्थिती, संघर्षातून गरिबीवर मात करून 5 वेळा नगरसेवक झाले. आज हा मतदारसंघ मी त्यांच्या हातात देते. काँग्रेसवाले भडकाऊ भाषण करणाऱ्यांना तिकीट देत नाही, काम करणाऱ्यांना तिकीट देत. जे तुमच्या सुखदुःखात सामील होतील त्यांना तिकीट देतात. चेतन भाऊ रात्री पण कोणाचं काही लग्न असलं, मयत असलं तर जातात. पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या युवकाचं काय झालं तर माझ्यापेक्षा जास्त काम ते करतील, मी तुम्हाला लिहून देते ते. आणि म्हणून चेतन भाऊंची गरज आहे. कापाकापीचं राजकारण करणाऱ्यांची ह्या मतदारसंघाला, देशाला बीजेपीने कीड लावली. काय केलं मोदींनी आल्यापासून? महागाई वाढवली, सिलेंडरचा भाव वाढवला, रेशन दुकानात तुम्हाला माल मिळायचा तो बंद झाला, पाणी मिळत नाही आज तुम्हाला, 7-7 8-8 दिवसाआड पाणी मिळतं. गोरगरिबांचं सगळं बंद केलं. फक्त लाडकी बहीण घेऊन तुम्हाला पैसे देऊन तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करताय. एवढं खालचं समजता आमच्या महिलांना तुम्ही. आम्हाला आबरू पाहिजे, पैशानी इज्जत नाही मिळत, पैशानी गेलेली आबरू नाही मिळत, पैशानी पाणी नाही मिळत, पैशानी माणुसकीचं नातं नाही मिळणार. हे फक्त तुम्हाला काँग्रेस देऊ शकते. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला हाताला मतदान करायचं विसरू नका. 2 नंबरचं बटन आहे, चेतन भाऊ उभे राहिलेत. माझं आणि तुमचं नातं अजून घट्ट करा, मला तुमच्यापासून दूर करू नका आणि म्हणून काँग्रेसला मतदान करा. आम्ही दोघंही रात्रंदिवस तुमच्यासाठी जसं आतापर्यंत करते त्याच्यापेक्षा डबल काम करणार, हे मी तुम्हाला लिहून देते. आणि मी खोटं बोलत नाही, ती माझी संस्कृती नाही आहे. एवढंच या ठिकाणी तुम्हाला विनंती करते. तुम्ही सगळे आलात, 20 तारखेला 2 नंबर बटन द्याल ना काँग्रेसला मतदान?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.